हे गाईज नमस्कार. आता आम्ही चाललो एकविरीला. दादा प्रेमदादा, आता बघू कोण कोण आहे अजून येणार आहे. नीरजदा पण वाटतं. तर दाखवता आम्ही तुम्हाला चालल्या त्या कसा. उद्याचा पण ब्लॉग दाखवीन तुम्हाला आपला सगळा दसऱ्याचा येणंच असेल. बघू चला एकविरीला चालल्या जावा, दाखवता आता ते आल्यावर. हे गाईज आता निघल्या. प्रेमदा काय घाल तुम्ही कसा बसले? दादा बसला.
आदिशक्ती एकविरा टेम्पल.
निघले आता. तो शिलफाट्यावर ट्रॅफिक मध्ये अटकले आम्ही सगळे.
इकडे नाही, चल रा, इथेच आहे ट्रॅफिक बघ, आपण आलो इथंच.
अजून ट्रॅफिक मध्ये जाऊ शिलफाट्याचे.
एक लाख साठ.
कवा जायचं एकविरीला? आता निघल्या ट्रॅफिक मधल्या. बघा प्रेमदा एक तास जरा
एक तास झाला ट्रॅफिक मध्ये. कल्याण फाट्यावर झाला.
जाव जाव जाव.
सव्वा सातला निघले, आठ दहा झाले.
प्रेम उदास झाले.
ए मुद्दा दादा
आवरायला कुठं
डिझेल टाका थांबले आता. कल्याण बॅटाचे ट्रॅफिक संपले तर डिझेल टाकून देता. मल्हारी देव पाऊलाई.
ते तेहतीसच जास्त तेहतीस आहे.
आता एक्सप्रेस लागल्या.
घाटामध्ये हलू जा. घाट आहे कुठं? लगेच घाट लागतं आपल्याला.
हा
मिसिंग लिंक चालू गेली का तो?
हा
चालू केलं
मिसिंग लिंक
काय माहिती आपण केव्हा
डायरेक्ट घाटांच्या ना बावीस किलोमीटर.
क्रूज कंट्रोल चा वापर करतो इथं प्रेमदा आमचा. बोगद्यान चालले आता. हे असता माझा काहीतरी टॉपिक चालू आहे यांचा. चांगला असता आपण जाऊन दे आता. केले मी एक कांड
कामाला तशी करतो
सस्पेन्स.
सस्पेन्स क
ज्या दिवशी समजेल त्या दिवशी पियुष
मार
ना पुढे कुठे
ते म्हणणार.
गुडमॉल.
टाइम आहे जरासं.
आता घाटान लागल्या,
केसा लागला ना.
आता घाटान लागल्या.
दुका
डोंगराला आग लागले,
आग लागली, आग लागली बाबा.
डोंगराला आग लागली आहे काय?
पाऊस
डोंगराला आग लागली म्हणलं दुकान
मला
रोज वरती जातो.
याक आग लागली बोललं. असंच माझा मोबाईल उडला आलाय माझ्या येईल ना मला. खालती बघा खतरनाक दिस. आता पोचलो काहीच आतमध्ये गेट जवळ पोचू आम्ही गेट जवळ. आये
हॅलो.
आता पोचू.
डायरेक्ट वरती येते बोललं गाडी.
चल अर्ध्या जाऊ, पायथ्यावर जाऊ पहिले.
खालती पाय भरायला लागेल ना
पहिले खाली पाय परत मग वरती.
रस्ता
रस्ते अजून आहेत तसे आहेत.
रस्ता तसं मग आता ते काय करतील.
आठ महिने आधी आलतो तरी तसेच होते, आता पण तसेच आहेत.
जे दादा आमचा बोलतो बघा जमाना घ्या रस्ता बनवायला.
तो
आता पोचलो पायथ्याशी.
वरती असते खाली.
जाऊ इथेच. हम्म.
पोचलो तर चालल्या पायथ्याशी. ओम लावले याला सॉक्स दिसतील ना, उड्या मारीत चाललं. आता आम्ही पण वॅगनर वाल्या सारखा आता आम्ही पिन the charge मारू लागले.
पोचला.
वॅगनर वाला पोचला, जेवायला पण बसला असेल तिथं तो.
आपण पण पोचले.
तिकडे दाखल ना खालचा लाईट्या
बाल्या मा.
तब्येत बरी नाही माझी.
चालू असेल गर्दी
रस्त्यावर गाडी आणलेली, आता चालल्या चालत पायऱ्या सगळा मोठी घेतली आता मंदिराजवळ पोचू. आणि देवला लावलं द्या आता मंदिरावर यायला काहीच. आता काय करणार, नशिबानं नव्हतं आपले देवीला भेटणार. पण भेटले बाहेरच्या दर्शन, तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओ मध्ये. तर फोटो तर काढून घेता, दर्शन तर नाही लावलं ना. पब्लिक आवडे पब्लिकचं दर्शन ना. हे शिवा बिवा देत होता गेट जवळ देवीवाला पब्लिकला.
वरती
आता चाललो रिटर्न. आईचा दर्शन नीट तर नाही आला मंदिरात, पण जले बाहेरच्या. चाललो रिटर्न. डोंगराच्या खालती हो बोलो ये दिलं म्हणा टाकून पुरं व्हिडिओ गाडी गाडी इथं एवढे लांब येऊन दर्शन नाही आला, त्याला वाईट वाटतं. बघू तिथं लोका पण काही पण बोलवते तिथे.
गाडी
लजे गाडी ओला लजे झोपलो गाडीन ते दिवशी हा आज ना मित्रांनो.
सध्या बसते का निरोधा तू?
नानाचा बर्थडे व्हिडिओ कॉलवर सेलिब्रेशन. निघली
निघलो आम्ही, निघलो आता निघलो.
भावाच्या दुकानांच्या खायला येतले, तुम्ही पण घ्या. भाऊ दुकानाचं नाव का आपले? भाऊ लास्त
चल असत हे थांब.
निघलो इथं प्रेमदानी सगळ्या लाईटी देऊन देऊन बाजूला गेला. तर चालल्या घरात असा पण तरी त्याला घाई झाली.
सगळ्या लाईट येत.
सगळ्यांना लाईटी येतो. दादा एकदा बोलतो याला जे ब्लॉग मध्ये.
हॅलो आपण भाई पनवेलला आलो अर्धे असा.
रुतबा रुतबा आहे भाई.
मग अर्धे असं पनवेलला आणला. नाना ब्लॉग बघशील ना, पनवेलला आणल्या अर्धे असा.
अर्धे असं नाही आणला, पंचेचाळीस मिनिटं लागले.
वा आता पंचेचाळीस आता मिनिटं वाढतील नाना.
लाईट येते ना तू भाई.
बाबा लाईट द्यायचं काही थांबना. तो बघ त्यांनी दिला बघ सिग्नल.
बघ बघ.
ऋत्वा काही ना त्यालाच बाजूला जायला लावायची.
ए नाही बाजू होते.
बोलतो तू ते आठशे.
ना आम्ही एक आला
रुतबा कमी नाही होता का माय? रुतबा बोलते काय साईडला येणार घेणार घेणार तर
काही ना त्याला घ्यायलाच लावली आई साईडला.
ही लाईन ओव्हरटेकची आहे, त्याला कोण सांगेल?
घेणार. रुतबा आहे प्रो.
त्याला सांग कोणतरी की ही लाईन ओव्हरटेकची आहे.
रुतबा बोलते काय विरुद्ध बघते रागात.
निरदा बघते आई शपथ ऋत्वा.
दादा झोप तू झोप, आपण आलो. अरे अर्धा अर्धा तास लागेल.
तुझा
ऋत्वा कमी नाही झाला पाहिजे बोलतात.
बघा
सालटी गेली तरी झालं.
पाहू शकाल तुम्ही.
सगळ्यांना बाजूला यायला लावलं.
लाईटीनेच गार करतो काय.
लाईटीने गाण नाही यावी गाणी लावले मला शंभर टक्के कॉपीराईट. आता याला
तुझ्यासाठी बंद करता बस.
म्हणजे आयडी बंद केला पण त्याला बाजूला यायला लावायची इनवाल्या बोल चे
इन्व्हर्टरला धरले काय.
इनवाला
टार्गेट गायला टार्गेट गावलंय आम्हाला.
गवला गिराईक
टार्गेट जायला येत नाही.
घेतलेली आहे बाजूला. ओ my God, God म्हणजे देव बोलतोय दादा बोलतोय.
पाहू शकाल
काही ना प्रेमदाने आयरा आणले.
आखी रोडला.
आलो आपण आता काय पनवेल आलो.
पनवेलला आलोच बोलतोय. कौशा आलो पनवेलला बोलतोय. अगला केला मॅटर केला मॅटर. मॅपच ना लावताय हे पोराला.
मोबाईलला मोबाईल करतो. आता आहे घेतले. आता काय
आपण कारपले दाब दाब वरती दाब दाब वरती दाब.
जमत जमत शिकत शिकत.
उठणारच पियुष.
सकाळचे सातला.
लवकर उठ जरा, दसरा गाडी बिडी जाऊ जरा.
हो हो चला पोचल्या घरा.
चला कोण आणणार बघ.
हे गाईस, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. तुम्हाला आजचा ब्लॉग कसं वाटलं ते मला सांगा कमेंटमध्ये आणि तुम्हाला सर्वांना हॅप्पी दसरा. चला, बाय बाय, गुड नाईट.